तर दोस्तो, आपल्याला आता ही खिडकी रंगवायची आहे, तर मी पॉलिश पेपरनं ह्याचं घासकाम चालू केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जी सगळी वर आलेली खरड असती ती पॉलिश पेपरनं स्वच्छ घासणार आहे, जेणेकरून त्याच्यावरले जे खाचखळगे आहेत ते सगळे साफ होऊन एकदम प्लेन ती जागा होते. तर हे खिडकी रंगवायला मला पेंटरनं पाचशे रुपये सांगितले, तर चला म्हणलं आपण पाचशे रुपये वाचूया. तर अशा तऱ्हेने सगळी घासून स्वच्छ केली आणि त्याला किडीचं औषध मारलं, जेणेकरून त्याला वाळवी लागू नये आणि कीड धरू नये. आणि मग त्याच्यावर आता मी हे सगळं स्वच्छ ब्रशनं केलेलं आहे. आणि जे आतमध्ये कागद लावलेला होता काचला, तो पण ओल्या ब्रशनं पाणी लावून तो सगळा कागद काढलेला आहे. आणि मला ही काच पूर्ण पॅक बंद करायची होती, तर मी काचेला सुद्धा प्रायमर मारलेला आहे. आता मी हा सगळा प्रायमर काचवर आणि वर खिडकीवर मारून घेत आहे. प्रायमर मारल्यामुळं रंग त्याच्यावर छानपैकी बसतो आणि रंगाचा कलर उठून दिसतो, एकसारखा दिसतो. एक हात मारला तरी कलरचा चालतो, त्यामुळं हा प्रायमर मारून घेत आहे. प्रायमर मारल्यामुळं काय होतं की कलर फिट्ट बसतो आणि प्रायमर एकजीव होऊन सगळं मॅचिंग होतं. तर बघा मी कसा सगळीकडं छानपैकी प्रायमर मारलेला आहे, त्या काचेला पण मारलेला आहे आणि हा आतून मारत आहे. मला पूर्ण पॅक करायचं होतं, जेणेकरून असं अंधार दिसला पाहिजे, झोपताना त्याचा डोळ्यावर प्रकाश येता कामा नये. आणि हा आता मी फिरोजी कलर मारत आहे, जो ब्ल्यू मध्ये आकाशी कलर येतो. तर बघा किती खिडकीला छान दिसत आहे, कारण की भिंतीला मी पोपटी कलर मारलेला होता, त्यामुळं आता ह्याला मॅचिंग म्हणून हा फिरोजी कलर मारून बघणार आहे. तर तो कसा दिसतो तो आता बघायचा आहे आपल्याला. मला तर एकदम हा कलर छान वाटला. बघा किती सुंदर आणि किती मस्त कलरची शेड आलेली आहे. बाहेर भिंत आहे पोपटी कलरची आणि आपली खिडकी दिसत आहे ब्ल्यू कलरची. ब्ल्यू म्हणजे आकाशी ब्ल्यू. तर हा फिरोजी कलर तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.